WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
एकदा व्यसन लागले की ते दूर होणे अवघड असते. प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रखर मनोबल असल्यास कोणालाही व्यसनमुक्त होता येते. यासाठी prevent addiction through children's education अर्थात पेस ग्रुप पुणे या संस्थेने सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना समुपदेशन करून परिसरातील व्यसनी तरुण, बुजुर्ग यांना व्यसनापासून परावृत्त करण्याची मोहीम आखली आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून शाळेमध्ये इयत्ता पाचवी ते नववी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ व त्याचे दुष्परिणाम यावर आधारित स्लाईड शो, पॉवर पॉईंट presentation, प्रतिज्ञा आणि वळण लघुपटांचे सादरीकरण करून प्रबोधन करण्यात आले. हे चित्रपट पाहून प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आयुष्यात कितीही बाका प्रसंग आला तरी व्यसनाकडे वळणार नाही अशी शपथ घेतली. त्याचप्रमाणे आपल्या निवासी परिसरात अशी व्यक्ती आढळल्यास त्यांना व्यसनमुक्तीसाठी प्रेरित करू असेही सांगितले. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी या उपक्रमामुळे नेक्स्ट जनरेशन पूर्णतः व्यसनमुक्त असेल असा आशावाद व्यक्त करतानाच विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागामुळे परिसरातील व्यसनाधीनता निश्चित कमी होईल असे सांगितले. पेस ग्रुप पुणेच्या अध्यक्षा डॉक्टर वंदना जोशी यांनी उपक्रमाचा हेतू विशद करतानाच प्रकल्पासाठी कोरगावकर हायस्कूल मिळाल्याने उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांचे आभार मानले.
मती असते ना आपली, ती कुंठित होऊन जाते. हे अलीकडचं वाक्य आहे ते जे अमेरिकेतल्या पालकांकरता आहे, त्यांच्याकडे आई वडील पण बरकत तुटतो.
पेसच्या समन्वयक अनुया चाबुकस्वार यांनीही विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
आपलंच आपल्यात राहायला शिकतात, पण आपल्याला त्याची आवश्यकता नाही.
अविनाश पाटील यांनी पॉवर पॉईंट सादरीकरण केले. उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी शाळेच्या विविध उपक्रमांचे कौतुक करून कला, क्रीडा, प्रयोगशाळा आणि ग्रंथदालनास भेटी देऊन मुख्याध्यापक व शिक्षक यांचे कौतुक केले.
आपल्याला करायला लागेल, त्याच्यावर काहीतरी वेगवेगळे फिजिओथेरपिस्टकडनं, डॉक्टर, ऑर्थोपेडिशियन डॉक्टरकडनं इलाज करायला लागेल, तेव्हा तो बरा होईल.
शाळेत सुरू असणाऱ्या प्रहरी क्लबचे कार्य आणि अहवाल पाहून उपशिक्षणाधिकारी मोरे यांनी समाधान व्यक्त केले.
पण लोक काय करतात, वेदनाशामक गोळी छान वाटतं असं त्यांना वाटतं, पण प्रत्यक्षात तसं काही नसतं.
त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून जीवनात अधिक चांगले आणि मोठे व्हायचे असेल तर व्यसनाला नाही म्हणावयास शिकले पाहिजे, यासाठी चांगल्यांची संगत ही अधिक महत्त्वाची असते असे सांगून महाविद्यालयीन जीवनाचे काही प्रसंग कथन केले. यावेळी शंकर कामत, नागेश हंकारे, सदाशिव राठवळ, रणधीर मिरजकर, हिरामन पखाने आदी मान्यवर उपस्थित. वारणा न्यूजसाठी अक्षरा सौंदलगे, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.